तर आपलं the guruji YouTube चॅनलवर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही बदली प्रक्रिया आहे आणि समुपदेशनच्या प्रक्रिया आहे तर त्या सध्या बघा वेगवेगळ्या ज्या काही आस्थापना आहे त्याच्यामध्ये होताना दिसत आहे. तसंच बघा ज्या काही रत्नागिरी जिल्हा परिषद संदर्भात त्या ठिकाणी बघा समुपदेशन आणि जे काही नियुक्ती आदेश आहे तर तो देखील सध्या मिळालेला आहे. तर जे काही पुढचे काही टेंटेटिव्ह शेड्यूल असणार आहे तर त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी ज्या महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद उर्वरित जेवढ्या सध्या नियुक्ती संदर्भात समुपदेशन आणि जे महत्त्वाची बदली प्रक्रिया प्रोसेस बाकी आहे तर त्या संदर्भात बघा महत्त्वाच्या सध्या अपडेट येताना दिसत आहे. आणि ज्या या महिन्याच्या एंडिंगपर्यंत बघा संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल तर त्यांचं समुपदेशन संदर्भात ज्या काही पत्र असेल तर ते बघा इश्यू होताना आपल्याला दिसून येईल. आणि एकंदरीत ज्या काही समुपदेशन आणि नियुक्ती प्रक्रिया सध्या पूर्ण ह्या करण्याच्या दृष्टीने सध्या बघा प्रयत्नशील सध्या प्रशासन आहे. तर जे काही जिल्हा परिषद सध्या बघा रत्नागिरीचं या ठिकाणी 2 दिवसामध्ये व्हेरिफिकेशन आणि जे काही समुपदेशन असेल नियुक्तीबाबत तर ते पूर्ण झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका, तर पुणे महानगरपालिकेचं सध्या बघा या ठिकाणी जे काही महत्त्वाची एक न्यूज आलेली आहे की जवळपास 441 जे उमेदवार होते तर त्या उमेदवारांचं सध्या त्या ठिकाणी शिफारस झालेली आहे आणि बराच कालावधी सध्या लोटलेला आहे. पण जी काही महानगरपालिका पुणे आहे तर त्या संदर्भात बघा कोणत्याही प्रकारचे सध्या अपडेट येत नव्हती. पण त्या ठिकाणी जे महत्त्वाचे सध्या ज्यांची शिफारस झाली आहे त्यापैकी जे उमेदवार आहे तर ते सध्या पाठपुरावा करताना आपल्याला दिसत आहे. तर याच्यामध्ये जे काही महापालिकेचे नियुक्ती आदेश आहे तर ते देण्यासंदर्भात या ठिकाणी बघा विलंब होत आहे आणि त्या संदर्भात या ठिकाणी महत्त्वाची एक न्यूज आलेली आहे की त्याच्यामध्ये बघा महापालिकेच्या शिक्षकांच्या प्रशासकीय विनंती बदल्या तसेच अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन याची प्रक्रिया आचारसंहितेत या ठिकाणी थांबली होती. यामुळे 4 जून नंतर बदली प्रक्रिया प्रकार जो काही आहे तो निपटारा केला जाईल. त्यानंतर शिफारस केलेल्या उमेदवाराचे समुपदेशन फेरी घेणार असल्याची माहिती या ठिकाणी बघा समोर येत आहे. म्हणजे यांचं जे समुपदेशन असणार आहे तर ते बघा यदाकदाचित जो काही पुढचा आठवडा आहे किंवा जो पहिला आठवडा आहे जून महिन्याचा तर त्या ठिकाणी बघा होऊ शकतं. मग ह्याच्यामध्ये जे सध्या बघा निवेदने सध्या देण्यात आली होती त्या निवेदनामध्ये ज्या मागण्या होत्या त्याच्यात पात्र अपात्र उमेदवाराच्या जी यादी आहे ती जाहीर करणे, त्यानंतर अपात्र उमेदवारांना उणिवा पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन व वेळ देणे, समुपदेशन वेळापत्रक नियुक्ती आणि शाळेवर रुजू होण्याची तारीख, त्यानंतर शाळा सुरू होण्याअगोदर पोलीस पडताळणी म्हणजे चारित्र्य पडताळणी आणि वैद्यकीय तपासणी संदर्भात निर्देश, समांतर आरक्षण असलेल्या उमेदवारांसाठी सूचना, अशा प्रकारच्या जे निवेदन दिले आहे त्याच्यामध्ये सध्या मागण्या करण्यात आली होती. मग ह्याच्यामध्ये जे सध्या बघा एक सध्या निवेदन 20 तारखेला सध्या देण्यात आलं होतं पालिकेचे अधिकारी यांना, तर त्या ठिकाणी बघा सध्या जे उमेदवार आहे तर या ठिकाणी उमेदवाराचं नाव दिसतंय, तर त्यांना मिळालेली जी माहिती आहे तर या ठिकाणी 20 जे तारखेला म्हणजे जे काल परवाच्या तारखेला सध्या बघा भेट घेतलेली आहे आणि त्यांनी निवेदन दिले आहे. तर निवेदनादरम्यान पुढील आठवड्यात पात्र अपात्र उमेदवारांची यादी जाहीर करून नियुक्तीपत्र देण्यात येईल असे आश्वासन देखील या ठिकाणी बघा देण्यात आलेलं आहे. म्हणजे जवळपास ज्या काही महानगरपालिका आहे तर त्या महानगरपालिकेमध्ये देखील या ठिकाणी बघा सध्या प्रोसेस आपल्याला बघा लवकरात लवकर होताना आपल्याला दिसून येईल. म्हणजे जवळपास जो काही पुढचा आठवडा आहे तर पुढचा आठवडा किंवा मग जो फर्स्ट वीक आहे जूनचा तर तो महत्त्वाचा असणार आहे. तर ह्या महानगरपालिका जी पुणे आहे तर ह्यांचं देखील समुपदेशन होऊन त्यांना नियुक्ती प्रक्रिया संदर्भात या ठिकाणी बघा आदेश मिळू शकतात. तर त्यामध्ये ह्या ठिकाणी जे काही महापालिकेचे शिक्षण विभागाचे अधिकारी आहे, शिक्षण अधिकारी, तर त्यांचं देखील या ठिकाणी स्टेटमेंट आलेलं आहे. तर ते स्टेटमेंट काय आहे का आगामी शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शिफारस झालेले पात्र उमेदवारांना शाळांवर नियुक्ती देण्यासाठी नियोजन केले असून त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. अशा संदर्भात या ठिकाणी शिक्षण अधिकारी प्राथमिक शिक्षण विभाग पालिका महानगरपालिका संदर्भात असा एक स्टेटमेंट सध्या आलेला आहे. म्हणजे जे काही शिफारस झालेले उमेदवार आहे 441 उमेदवार, तर त्या संदर्भात या ठिकाणी सध्या नियुक्ती देण्यासंदर्भात नियोजन सध्या सुरू आहे आणि त्या दृष्टीने बघा प्रयत्न देखील सुरू आहे. म्हणजे येत्या काही ह्या ठिकाणी बघा पुढच्या आठवड्यापर्यंत किंवा मग जो फर्स्ट वीक असेल जूनचा तर त्यापर्यंत तुम्हाला बघा नियुक्ती संदर्भात या ठिकाणी कार्यवाही झालेली दिसेल. तर जे काही महानगरपालिका पुणे संदर्भात ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांचं देखील समुपदेशन होऊन लवकरात लवकर त्यांच्या हातात नियुक्ती आदेश हा मिळू शकतो. तर ही एक सध्या बघा महत्त्वाची सध्या पुणे संदर्भात या ठिकाणी बघा न्यूज होती. तर येत्या पुढच्या आठवड्यामध्ये सध्या या ठिकाणी पत्र सध्या इश्यू होऊ शकतं. तसंच ज्या जिल्हा परिषद या ठिकाणी शिक्षण सेवकपदी तातडीने या ठिकाणी बघा नियुक्त करा अशा संदर्भात जे जिल्हा परिषद सांगली आहे तर त्या संदर्भात या ठिकाणी न्यूज देखील आली आहे. म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद सांगलीमध्ये सध्या पवित्र पोर्टलमार्फत या ठिकाणी 258 शिक्षण सेवकाचं सध्या शिफारस झालेली होती, पण त्यांना बघा सध्या जे काही कागदपत्र छाननी व अन्य प्रशासकीय पूर्ण झाली आहे, मात्र जे आचारसंहितेमुळे त्यांना शिक्षक भरतीपासून तात्पुरती सध्या स्थगिती देण्यात आली होती. तर त्या दृष्टीने देखील बघा कामकाज सुरू आहे आणि येत्या जो काही आठवडा आहे तर ह्याच्यामध्ये बघा पत्र या ठिकाणी इश्यू हे होऊ शकतं. तसंच बघा जे काही जिल्हा परिषद ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की जे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग संदर्भात उद्याच्या दिवसाला म्हणजे जे समुपदेशन आहे त्यांचं तर ते आहे 23 आणि 24 तारखेला, म्हणजे उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये या ठिकाणी बघा सध्या समुपदेशन होणार आहे आणि त्यांचं या ठिकाणी बघा नियुक्ती आदेश आणि या ठिकाणी 557 जवळपास उमेदवार आहेत तर त्यांना समुपदेशन आणि नियुक्ती आदेश या दोन दिवसामध्ये सध्या मिळून जाणार आहे. तसंच बघा राहिली जे काही जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात, तर जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात या ठिकाणी बघा एक अपडेट अशी आहे की येत्या एक किंवा दोन दिवसामध्ये बघा म्हणजे जे काही 2 ते 3 दिवसामध्ये सध्या समुपदेशनाचं पत्र आणि जे बदली प्रक्रिया संदर्भात बघा कार्यवाही सध्या होणार आहे. अशा संदर्भात सध्या एक जे काही माहिती आहे तर ती मिळत आहे. तर जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात देखील बघा तयारीत राहा, येत्या 1-2 दिवसामध्ये सध्या समुपदेशनासंदर्भात तुम्हाला सूचना येऊ शकते आणि त्या तयारीने त्या दृष्टीने तुम्ही राहू शकतात. तसंच बघा इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, आता मुंबई महानगरपालिका आहे, त्यानंतर मग दुसऱ्या ज्या काही नगर परिषद असेल तर ह्यांचं देखील बघा लवकरात लवकर सध्या जे समुपदेशन बदली प्रक्रिया संदर्भात जी प्रक्रिया आहे तर त्या संदर्भात बघा ह्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे आणि लवकरात लवकर हा जो सध्या मॅटर आहे नियुक्ती संदर्भात तर ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर पूर्ण हा आपल्याला होताना दिसून येईल. तर अशी ही एक सध्या महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत बघा येत राहील. तर ह्या सध्या.